ते त्या मुद्द्यावर ठाम आहेत.
सोयरे म्हणजे काय? सोयरे म्हणजे सोयरीक, जिथं आपली सोयरीक होऊ शकते. अर्थात मी कुंभी आहे तर कुंभ्यासोबत सोयरीक होऊन म्हणजे ते जातीय सोयरीक होईल, आपल्या जातीतली सोयरीक आहे ना ते, किंवा तेली असेल तर तेल्यासोबत होईल, माळी असेल तर माळ्यासोबत होईल.
प्रश्न असा आहे.
नाही नाही, आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही, त्याला काही शक्य नाही. कारण एका आता समजा SC समाजाची आहे किंवा OBC समाजात इतर समाजाचे आले तर एक दोन पोरं आहे, तर एक आई एक असं म्हणून का एक असं करून घ्या का आईची जात एका पोराला लावा आणि बापाची जात एका पोराला लावा, तर एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतात. का सगळे सोयरीच्या बाबतीत माझाही गैरसमज झाला होता, पण सगळे सोयरीची व्याख्या काय आहे का जे वडिलाच्या संबंधित नात्या गोत्यातले जे काही लोक सगळे असेल ते सगळे सगळे सोयरे, ज्याच्यासोबत सोयरीक होऊ शकते ते सोयरे. सगळे म्हणजे आपले सगळे, वडील असन, काका असन, पुतण्या असन, त्याच्या मुलगी असन, त्या मुलीचे मामा असेल, हे सगळे सोयरे ना.
पण आईची जात मिळावी याला पण तुम्ही पण मान्य करता?
नाही नाही, आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही, त्याला काही शक्य नाही. कारण एका आता समजा SC समाजाची आहे किंवा OBC समाजात इतर समाजाचे आले तर एक दोन पोरं आहे, तर एक आई एक असं म्हणून का एक असं करून घ्या का आईची जात एका पोराला लावा आणि बापाची जात एका पोराला लावा, तर एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतात. तर त्याच्यात जरांगे साहेबांनाही स्पष्ट म्हटलेलं आहे कालच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा बसलो का आईच्या जातीचा आग्रह नाही आहे. आग्रह असा आहे का आखरी त्यांचं मत काय आहे का जो काही गरीब मराठा आहे, ज्याला मराठे म्हणून आहे पण तो कुंभी आहे, त्याला जातीचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि त्यासोबत इतरही जातीची सुलभता झाली पाहिजे.
मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की आईची जात लावली, सगळे सोयरे म्हणजे काय?
नाही भेटणार ना, कशी भेटणार आहे? आपण करू शकतो.
चुलते पुतणे हे काही सगळे सोयरे होत नाहीत, सोयरे कोण होतात? त्यामुळे ते त्या मुद्द्यावर ठाम आहेत.
सोयरे म्हणजे काय? सोयरे म्हणजे सोयरीक, जिथं आपली सोयरीक होऊ शकते. अर्थात मी कुंभी आहे तर कुंभ्यासोबत सोयरीक होऊन म्हणजे ते जातीय सोयरीक होईल, आपल्या जातीतली सोयरीक आहे ना ते, किंवा तेली असेल तर तेल्यासोबत होईल, माळी असेल तर माळ्यासोबत होईल.
प्रश्न असा आहे की ते त्या मतावर ठाम आहेत.
आणि सगळे आता काय? सगळे तर
2 मिनिटं, त्या मतावर ठाम आहेत, याचा अर्थ तुम्ही त्यांच्या मताबरोबर नाहीत मनोज जरांगे पाटील.
बरोबर आहे, मी मताबरोबरच आहे.
आईची जात लावण्यावर ते आग्रही आहेत ना?
नाही नाही,
ते पत्नीला द्या म्हणतात, मामाला द्या.
ते आईची जात मुलाला द्यावी असा त्यांचा आग्रह आहे.
अहो, नाही, नाही, नाही नाही, तुम्ही लक्षात घ्या, त्यांनी पण हे स्पष्ट म्हटलेलं आहे का आईची जात आपण पोराला लावू शकत नाही.
नाकारले ते, त्याचा पाठिंबा नाही आहे त्यांना.
लक्षात घ्या, त्याचा वेगळा अर्थ लोकांना काढला तो चुकीचा आहे. त्यांचं सगळे सोयरीचा अर्थ कसा आहे? काका, पुतण्या, मामा, मावशी.
हो, थोडं 2 मिनिटं इकडे साईडला थांबतो का? 2च मिनिटं.
नाही, एक प्रश्न असा आहे की आता या क्षणाला
आत्याला मिळू शकतो, मामाने मावशीला कसं मिळणार?
तर मामा कसा आखरी सगळे सोयरीची व्याख्या करणं फार महत्त्वाची आहे. एकदा सगळे सोयरीची व्याख्या जर व्यवस्थित झाली तर त्यानुसार समोर गेलं तर स्पष्ट निकाल निघू शकतो.
सध्या असं आहे.